Ghansoli 11 आयोजित ओव्हर आर्म लेजंड्स ट्रॉफी 3 दिवसीय क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. अंतिम क्रिकेट सामन्यात प्रथम विजेता संघ म्हणून श्रीकृष्ण क्रिकेट संघ दिवा कोलीवाडा यांना रोख 1 लाख रुपये आणि चषक पटकावून नवी मुंबईचे नावलौकिक केले. घणसोली येथील सद्गुरू मैदानात या क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. द्वितीय पारितोषिक तन्वी क्रिकेट संघ कोपरखैरणे संघाला 50,000 रुपये रोख आणि चषक आणि तृतीय धारावी क्रिकेट संघाला रोख 25,000 आणि चषक अशी पारितोषिके देण्यात आली. शुक्रवारी दिनांक 22 रोजी या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. रविवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी rabale पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गिरीधर गोरे यांच्या हस्ते प्रथम विजेत्या क्रिकेट संघाला रोख 1 लाख रुपयांचे पारितोषिक आणि चषक देण्यात आले. यावेळी समाजसेवक प्रमोद पाटील, rabale पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम निंबाळकर, हभप सुनील बुवा तसेच वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिश्चंद्र बुवा पाटील यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके आणि चषक देण्यात आले. उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षक, मालिकावीर यांना आकर्षक पारितोषिके देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या 3 दिवसीय क्रिकेट स्पर्धा भरविण्यासाठी नवी मुंबईतील उत्कृष्ट क्रीडापटू म्हणून ओळख असलेले विशाल मढवी आणि विघ्नेश मढवी व त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या 3 दिवसीय क्रिकेट सामने पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी एकच गर्दी केली होती.
प्रथमतः मी सगळ्या प्रेक्षकांचा आणि आयोजनांचा खरंच आभारी मानतो, कारण त्यांनी आम्हाला इथे चान्स दिला, खेळण्याचा एक चांगला स्टेज उपलब्ध करून दिला. आणि त्यानंतर आम्ही प्रथम प्राईज जिंकलो, त्याचा सगळं एफर्ट जातं ते टीम एफर्टला, ती टीमची मेहनत, त्यानंतर प्रेक्षकांनासुद्धा जातं, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. आणि त्यानंतर ओव्हरऑल आयोजन एक चांगलं होतं आणि टुर्नामेंटमध्ये सगळं म्हणजे एन्जॉयमेंट झालं, सगळे खेळून एक एन्जॉय झाला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेजंड खेळाडूंचा जो सत्कार झाला, ते संपूर्ण महत्त्वाचं एक आकर्षण ठरलं या लेजंड ट्रॉफीचं.